कसारा घाटात ब्रेक फेल पॉईंट जवळ सिमेंटच्या गाडीचा अपघात, गाडी दरीत कोसळल्याने दोघांचा जागीच मृत्यू. नवीन कसारा घाटात ब्रेक फेल पॉईंट जवळ सिमेंट गाडी चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने गाडी खोल दरीत कोसळली. या अपघातात दोघांचा मृत्यू झाला आहे. नाशिकवरून सिमेंट घेऊन एक ट्रक मुंबईच्या दिशेने जात असताना नवीन कसारा घाटात ब्रेक फेल पॉईंट जवळ सिमेंटच्या ट्रक चालकाचा ट्रकवरील ताबा सुटल्याने ट्रक थेट दरीत कोसळली. या अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला. हे मृत्यू पोलिसांनी आपत्ती व्यवस्थापन सदस्य यांच्या मदतीने बाहेर काढत शवविच्छेदनासाठी कसारा रुग्णालयात पाठविण्यात आले.